भारतीय जनता पार्टीच्या चिन्हाला म्हणजेच कमळाला मतदान करा, आपला विकास झाल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी उलवे येथे बैठकीवेळी व्यक्त केला. आगामी गव्हाण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उलवे सेक्टर 17 येथील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराजवळ आयोजित करण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत ते बोलत होते. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांना विकासाच्या मुद्द्यावर भाजपा महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. या बैठकीला भाजपचे ज्येष्ठ नेते जे. एम. म्हात्रे आणि रविशेठ पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. निवडणुकीच्या रिंगणात असलेल्या गव्हाण जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार निकिता खारकर, गव्हाण पंचायत समितीच्या उमेदवार जिज्ञासा कोळी आणि वहाळ पंचायत समितीचे उमेदवार वितेश म्हात्रे यांच्या प्रचारासाठी ही बैठक घेण्यात आली होती. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी यावेळी उमेदवारांची ओळख करून देत भागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी भाजपला मतदान करण्याचे आवाहन केले. या बैठकीवेळी माजी उपसरपंच सचिन घरत, आम्ही उलवेकर मित्रमंडळाचे संस्थापक सचिन राजे येरुणकर, ज्येष्ठ नेते सुहास देशमुख यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला आपण तीन उमेदवार सांगत असलो तरी मत आपल्याला दोन द्यायचे आहे, कारण एक वहाल मतदारसंघात एक आपला उमेदवार गेला, एक गव्हाणमध्ये दोन आणि दोन्ही करता एक निकिता, असे तीन आहेत. पण मतं ती द्यायचे आपल्याला दोन. तिथं तिन्हीकडे आपलं कमळ आहे, म्हणजे त्यावर जमलिंग व्हायचं काय कारण नाही. कमळ दिसला की बटन दाबायचं की जेणेकरून त्याला ताबडतोब कमळाला मत जाईल. म्हणजे हे काम आपल्याला करायचं आहे. त्या आता छान असं यांनी सचिन बंधूंनी म्हणूया आपण, दोन सचिन सचिन बंधू झाले, तर त्यांनी हे काम केलेलं आहे. हे सजवायचं, हे करायचं, व्यवस्थित करायचं काम हे आपलं सगळ्यांचं आहे आणि आपण सर्व त्याला हातभार लावूया आणि छान सुंदर हे असं परिसर करूया. आणि हे काम करण्याकरता भारतीय जनता पक्षात आपल्याला मजबूत सपोर्ट मिळणार आहे. उदाहरणार्थ त्या कालावधीमध्ये 4-5 वर्षापूर्वी सिडकोचा फार डोळा होता आपल्या या जमिनीवर. जाग्या जाग्यावर आपण काही करायला गेलो की सिडको ताबडतोब यायची आणि आपल्याला तोडून टाका म्हणून सांगायचे, अतिक्रमण म्हणून आपल्याला जातो. पण नंतर आपण जसा जोर दिला, सिडकोवर प्रेशर दिलं, तसं सिडकोचं इकडे येणं जाणं बंद झालं, कमी तरी झालं नक्की. आणि अजून जर तितका डोळा जर असेल तर सिडकोला घरी बसवायचं काम आपण भारतीय जनता पक्षच करेल.
आता लोकल बॉडीचे आपल्याला माहीत आहे की इलेक्शन लागलेलं आहे. पंचायत समितीचे गव्हाण विभागाचे जिज्ञासा कोळी ह्या उमेदवार आहेत. त्याचबरोबर वहाळ विभागाच्या वहाळ विभागाचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे वितेश म्हात्रे आणि तिसरे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत त्या म्हणजे निकिता खारकर. आणि तिघांचीही निशाणी म्हणजे आपल्याला कुठे गेला तर दोन कमलाचे निशाणे येतील, तिथं दोन बटणं दाबायचे आहेत, इकडे अथवा गव्हाण साईडला. तर त्यांचं प्रचारार्थी थोडंसं आणि म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन घेताना मी सर्वांना नम्र विनंती करेन की आपली निशाणी कमळ आहे, त्या कमळावरील बटन दाबून उमेदवारांना विजयी करणारच आहात, निश्चित करणार आहात. पण आज रामशेठ ठाकूर साहेब इथं पुन्हा पाय लागत असताना तुम्ही सांगितलं सचिनजी की वडाचं झाड लावलेलं आहे, ते आज वटवृक्षात त्याचं निर्मिती झालेली आहे. अशीच वटवृक्षात निर्मिती ज्यांच्या पाठीवर हात असतो त्यांची नक्कीच होत असते. आणि मला सांगायला आनंद वाटतोय, रामशेठ ठाकूर साहेब ते निश्चित करतात.